राज्यातील विरोधकांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात आता एल्गार पुकारलेला आहे. यावेळी विरोधकांनी रस्त्यावर उतरून आपला आवाज उठवण्याचा निर्धार देखील केलाय. 1 नोव्हेंबरला विरोधक मुंबईत निवडणूक आयोगाच्या विरोधात विराट मोर्चा काढणार आहेत. या मोर्चात महाविकास आघाडी सोबतच महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील सहभागी होणार आहे. या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची शिवतीर्थ निवासस्थानी तातडीची बैठक बोलावली होती. या बैठकीत राज ठाकरे यांनी आगामी मोर्चा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मनसेच्या नेत्यांना मार्गदर्शन केलं. मात्र आज तर संजय राऊत यांनी देखील राज ठाकरेंची भेट घेऊन हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी महत्त्वाची चर्चा देखील केलेली आहे. या विराट मोर्चाला घेऊन काही महत्त्वाच्या घडामोडी आता घडत असल्याने संपूर्ण विराट मोर्चामागे नेमकं काय काय सुरू आहे, काँग्रेसचं काय सुरू आहे, राज ठाकरे फोकसमध्ये कसे येत आहेत, या सगळ्यावरती आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर राज ठाकरे यांनी आज त्यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली असून त्यांनी नेत्यांना निर्देश दिले की गल्ली ते दिल्ली मोर्चाची दखल घ्यायला भाग पाडा सगळ्यांना. याशिवाय राज ठाकरे यांनी बैठकीत आदेश दिला की मोर्चाचे आयोजन न भूतो न भविष्यती असा ठोस व प्रभावी प्रकारे करा. मिळालेल्या माहितीप्रमाणे राज ठाकरे यांच्या सूचनानंतर मनसेचे नेते आणि पदाधिकारी मोर्चाच्या यशस्वी आयोजनासाठी जोमाने तयारीला देखील लागले आहेत. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबई महानगर पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात राज्यात सध्या होणाऱ्या निवडणुकांसाठी 96 लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादीत भरले असल्याचा गंभीर आरोप केला होता. राज ठाकरे यांनी मुंबईमध्ये 8 ते 10 लाख, ठाण्यामध्ये 8 ते 8.5 लाख इतके मतदार, तर पुणे आणि नाशिकमध्ये अशाच प्रकारे खोटे मतदार भरले गेल्याचा आरोप जो आहे तो केलेला आहे. निवडणूक आयोगाने जोपर्यंत मतदार यादी पूर्णपणे स्वच्छ होत नाही, जे बोगस मतदार आहेत त्यांना या यादीतून जोपर्यंत वगळलं जात नाही आणि सर्व राजकीय पक्षांचे जोपर्यंत समाधान होत नाही या लिस्टवर, तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊ नयेत अशी मागणी देखील केली होती. मागच्या बैठकीनंतर जी निवडणूक आयोगांच्या सोबत आयोग सोबत जे प्रमुख तिकडचे अधिकारी होते त्यांच्याबरोबर जोपर्यंत बैठक होत होती त्या दरम्यान त्यांनी हे सांगितलेलं होतं. केंद्रात, राज्यात, महानगरपालिकेत, जिल्हा परिषदेत भाजपला फक्त त्यांची सत्ता हवी आहे, यासाठी हे सर्व सुरू असल्याचा हल्लाबोल देखील त्यांनी या दरम्यान केला. आता या सगळ्या ज्या बैठका संजय राऊत यांच्यासोबत देखील सुरू आहेत, आता 1 नोव्हेंबरला जो मोर्चा आयोजित केला जातोय त्या पार्श्वभूमीवरती ज्या बैठका सुरू आहेत त्या देखील याचीच सगळी तयारी आणि आयोजन दरम्यान काय काय करायचं हे ठरत असल्याची माहिती मिळते. म्हणजे जेव्हा संजय राऊत देखील दुपारी राज ठाकरे यांना भेटायला गेले, या मोर्चा संदर्भात बोलण्यासाठी गेले, त्यामध्ये या सगळ्या चर्चा झाल्यात की मोर्चा कुठून सुरू करायचा, कुठे संपवायचा, त्याला लागणारी परवानगी, या सगळ्यावरती चर्चा झालेली आहे. आता या मोर्चामागे राजकीय विश्लेषक काही महत्वाचं विश्लेषण देखील करत आहेत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे या मोर्चावर पकड कुणाची आहे हे पाहणं विश्लेषकांच्या मते महत्वाचं ठरतंय. आता बघा, जेव्हापासून निवडणूक आयोगाबरोबर बैठका आयोजित करण्यात आल्या तेव्हापासून राज ठाकरे हे सर्व पक्षीय बैठकीत काँग्रेस सोबत दिसतायत, त्यांचे नेते आजूबाजूला बसलेत पत्रकार परिषद दरम्यान देखील. आणि आपण जर पाहिलं तर तेव्हापासूनच त्यांच्याच, राज ठाकरेंच्याच यात सगळ्यात जास्त चर्चा सुरू आहेत, त्यांच्याच बातम्या येत आहेत. राज ठाकरे या संपूर्ण प्रकरणात जास्त हायलाइट झालेले दिसले. जर आपण पत्रकार परिषद देखील पाहतो तर आयोग बरोबरच्या बैठकीनंतर तर तिकडे देखील राज ठाकरे यांनीच ती पत्रकार परिषद गाजवली, त्यांचेच थट्टा करणारे वक्तव्य जे आहे ते व्हायरल होत आहेत. जिकडे दिल्लीमध्ये राहुल गांधी याच मतदार याद्यांच्या घोळावरून ऍक्टिव्ह आहेत, तिकडे महाराष्ट्रात सेम पॅटर्न सुरू असताना इकडे मात्र राज ठाकरे चर्चेत आहे. काँग्रेसने जो मुद्दा उचललाय देश पातळीवरती, ते राज्य पातळीवरती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची चर्चा सुरू आहे, मात्र त्यात देखील राज ठाकरे थोडे वरचढ आहे. आता ठाकरे जे कधी काँग्रेस बरोबर दिसले नाही ते त्यांच्यासोबत एकाच व्यासपीठावर पत्रकार परिषद घेताना दिसल्याने त्यांची भूमिका आता सर्वांचं लक्ष वेधते, काँग्रेसची भूमिका देखील यामध्ये लक्ष वेधते. त्यात आता येत्या विराट मोर्चात पुन्हा दोन बंधू आणि मविआ एकत्र दिसणं, यात देखील राज ठाकरे हेच बातम्यांचे आकर्षण ठरणार, कारण तेच या सगळ्यात नेहमी बाहेर राहिले आहेत, म्हणजे काँग्रेसपासून लांब राहिलेले आहेत आणि आता ते सोबत दिसत आहेत म्हणजे तेच आकर्षण पुन्हा असणार आहे. काँग्रेस या विराट मोर्चात सहभागी होणार एवढं मात्र आता नक्की आहे. पण यात काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ यांची भूमिका सर्वांचं लक्ष वेधत आहे, कारण ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असून मागच्या आयोग सोबत जी बैठक झाली होती तेव्हा ते उपस्थित नव्हते, तेव्हा ते दिल्लीला गेले होते. कालच आमचे प्रतिनिधी शिवाजी मामणकर यांनी हर्षवर्धन सपकाळ यांना प्रश्न विचारला की तुम्ही मोर्चात असणार का, तर त्यावर सारवासारवीचं आणि वरवरचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. स्वतःबद्दल स्पष्ट काही त्यांनी सांगितलेलं नाहीये. तुम्हीच बघा त्यांनी कसं उत्तर दिलंय ते.
आता जो 1 तारखेला जो मोर्चा होणार आहे त्या मोर्चामध्ये तुम्ही सामील होणार आहे काय सांगा?
काँग्रेस पक्ष त्यामध्ये सहभागी होईल.
नाही, तुम्ही स्वतः जाणार आहे का त्याच्यामध्ये?
हा मोर्चा काही व्यक्तिगत नाही, हा जो मोर्चा आहे तो काही मुद्द्यांच्या अनुषंगाने आणि त्या मुद्द्यांना काँग्रेसचा पाठिंबा आहे आणि सर्वच पक्षातले लोक सत्ताधारी पक्षांनी त्यात सहभागी व्हावं असं त्या मागचं असणारं आव्हान आहे आणि काँग्रेस पक्ष त्यामध्ये सहभागी होईल.
आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जो आता 1 नोव्हेंबरला मोर्चा होतोय, विराट मोर्चा होतोय, त्यापासून देखील लांब राहतात का हे देखील पाहण्यासारखं असेल. राजकीय विश्लेषकांच्या मते बिहारच्या निवडणुका असल्याने काँग्रेस प्रदेशाध्यक्षांना या मोर्चात न पाठवणं ही एक काँग्रेसची भूमिका असू शकते असं देखील म्हटलं जात आहे. उद्या जर महायुतीचे भाजपचे कोणते नेते बिहारच्या निवडणुकीत, महाराष्ट्रातले जर कोणते नेते प्रचाराला गेले, बिहारच्या निवडणुकीत बिहारला गेले आणि त्यांनी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांच्या नावाने काँग्रेसवर तिकडे जाऊन टीका केली की बघा बघा ते राज ठाकरे यांच्यासोबत दिसतात किंवा काय, अशी जर टीका केली तर बिहारी मतदार काँग्रेसपासून दुरावला जाऊ शकतो अशी कुठेतरी भीती किंवा भीती आहे काँग्रेसच्या मनामध्ये. त्यामुळे देखील प्रदेशाध्यक्षांना न पाठवणे यामध्येही एक त्यांची भूमिका आहे का, यावरती देखील एक राजकीय वर्तुळात आता चर्चा आहे असं देखील विश्लेषक म्हणतायत. ज्याप्रमाणे या सर्व घटना घडतायत त्यातून विश्लेषक असं देखील म्हणतायत की राज ठाकरे सध्या त्यांची खेळपट्टी देखील तयार करत आहेत आगामी मुंबई महापालिका निवडणुका होत आहेत त्या पार्श्वभूमीवरती. म्हणजे कशी उद्या मविआ बरोबर जर सत्ता स्थापनेचा टेकू जरी लागला, म्हणजे दोन भावांची सत्ता मुंबईत येते पण त्यासाठी काँग्रेसचा टेकू लागत असेल तर हा एक संबंध जो मोर्चापासून तयार झालेला आहे की ते एकत्र दिसतायत, एका विशेष मुद्द्याला घेऊन ते एकत्र अगोदर देखील आलेले, तर तो मुद्दा जो आहे की काँग्रेसने आम्हाला बघा लढायला मदत केली होती त्यामुळे त्यांची मदत आम्ही घेऊच शकतो सत्ता स्थापन करायला देखील, महापौर आमचं पद बसवायला देखील, असं सगळं देखील एक म्हटलं जात आहे. याशिवाय आता महत्वाची गोष्ट म्हणजे या संपूर्ण मतदार याद्यांच्या घोळावरून हे असं मोठं काहीतरी विराट होणार आहे याची माहिती या अगोदरच प्राईम टाइम महाराष्ट्राला मिळाली होती. माझे सहकारी सुहास गटवाई यांनी शिवसेना नेते किशोरी पेडणेकर यांची मुलाखत घेतली होती. त्यानंतर पेडणेकरांनी सुतोवाच दिले होते की काहीतरी मोठं होणार आहे. 21 सप्टेंबर 2025च्या मुलाखतीत त्यांनी काय म्हटलेलं तुम्हीच पहा.
पण फडणवीस म्हणले की काही ठाकरे ब्रँड वगैरे काही नाही आहे. जो तो दिसला काय बँडच वाजला तुमचा बेस्टच्या पतसंस्थेमध्ये.
आज राहुल गांधी जो बँड वाजवतायत ना, तो हळूहळू कळेलच. ज्या पद्धतीने निवडणुका लोकसभेनंतर असा कुठला 4 महिन्यात साक्षात्कार झाला की इतकं जे म्हणजे प्रत्येकजण महाराष्ट्राची परिस्थिती बघत होता. त्यामुळे मला वाटतं आता जो जिता वो सिकंदर मानायला आम्हीही तयार आहोत.
बरोबर.
पण त्याच्यानंतर जो बँड वाजतोय तो का नाही मानतात? तो मानणार पण नाहीत. आणि ठाकरे ब्रँड आहे किंवा तो नाही तर तुम्ही नका ठरवू, कारण ज्या गोष्टीवर ते बोलताय त्याच्या आधीच्या 4 निवडणुका आम्हीच जिंकलो.
आता हेच ते विराट मोर्चाचे संकेत होते का, तुम्हाला काय वाटतं? आणि या संपूर्ण प्रकरणाबाबत आणि राज ठाकरे तसेच काँग्रेसबाबत तुम्हाला काय वाटतं? या सगळ्या माहितीमधून तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.